या बैलाची किंमत झाले 2,51,000 रुपये.
लक्ष द्या, हा lande साहेबांचा बैल आहे. मालकांनी आताच घोषित केलेले 5 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. त्यामुळं जवळजवळ 80-90% ही शर्यतीचीच बैल बाजारात आलेली आहेत. म्हणजे सगळी आदत, दोन दात अशीच बैल आज आलेली आहेत. म्हणजे थोडक्यात घाईत बैल विकायचे आणि घरी निघून जायचे, त्यांच्यासाठी हा बाजार आहे. तुम्ही बघू शकतात.
मग मलाही परवडलं तर मी काय लय नाही आलं, लय नाही घेत, लय नको, लय द्या नाही.
बरं, आपण जिथे उभा आहोत याला म्हणतात मुळ्याचा ठेप. इकडे खाली बघत असाल, खाली Bail bazar आहे. लोक घरी गेले तर येऊन फायदा नाही.
हॅलो गाईज, नमस्ते, नमस्कार, सत श्री अकाल, welcome back to my YouTube channel. आता वाजलेत सकाळचे 7 आणि आता आम्ही निघालोय Mhasa yatra बघायला. सो Mhasa आज पौष पौर्णिमा असल्यामुळे आज पहिला दिवस आहे. सो Mhasa कसा आहे हे बघूया पहिले.
टीव्हीला जाईल या. कुठल्या टीव्ही ते बाजूला या.
या ना, कोणी घेतलं? या ना समोर या ना.
ए बैल इकडे आणणार आहे जरा. ए पहिलवान बैल
इकडं आणा. ए पोरा, इकडं आणा बैल तो.
सर्वांकडे लक्ष असू द्या.
ए थांब 2 मिनिट देतो.
मी इथला एक स्थानिक शेतकरी, म्हणजे वय कमी आहे.
आणा इकडं. या साईडने आणा, इकडून आणा, इकडून.
या साईड नाही, ए या साईड आणा.
येऊ द्या.
या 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 ना, या ना, तो पण त्याला पण इकडे आणा ना.
जावं टीव्हीला दिसेल, चेहरा टीव्हीला दिसेल, फोटो येत नाही तू. बैल दे तू कोणता पत्रकार आले कुठल्या टीव्हीचे?
त्यांचा स्वतःचा एक युट्यूब चॅनल आहे.
टीव्हीला दाखवणार
टीव्हीला सगळ्या महाराष्ट्रात, सगळ्या दुनियात प्रसिद्ध होत.
मागे जाऊ, मागे सर तुम्ही. ओ दादा इकडे ना फोटो.
सर्वांना जय जय शिवराय. आज या Mhasa यात्रेच्या पहिल्या दिवसाच्या सुरुवातीलाच म्हणजे lande साहेब नसतील तर Mhasa यात्रेची शोभा नाही. जवळ सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि जवळजवळ शेकडोच्या संख्येने शेतकरी इथं उपस्थित राहिलेले आहेत. सर्वांच्या वतीने आणि Murbad तालुक्याच्या Mhasa यात्रेच्या वतीने lande साहेबांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वांनी टाळ्या वाजवा. साहेब, काय म्हणाल, या वर्षीचं काय तुमचं म्हणजे नियोजन कसं आहे Mhasa यात्रेचं? किती बैल तुम्ही घेऊन आलात आणि कसं काय तुमचं मत काय जरा शेतकऱ्यांना?
मी अगदी खुशी खुशी, माझी बैल एवढी स्टॉपची होती, काही बैल जागेवर गेली, काही रस्त्यात गेली. आणि हा माझा काळा मोरा म्हणजे हा शरीरचा बैल, हा खरं तर खाली उतरल्या उतरल्या काय नाव होतं तुमचं?
ऑप्शन मुकादम मुंबई ते सकाळी पहाटेपासून येऊन बसले होते.
बरोबर.
त्यांनी बैल गाडीतून उतरला उतरला. या बैलाची किंमत झाले 2,51,000 रुपये.
टाळ्या.
2,51,000 रुपयाला हा बैल दिलेला आहे. तुम्ही तुमच्या माध्यमातून चॅनलचे लोक आलात, तुम्हाला धन्यवाद.
हो.
ही बातमी Thane जिल्ह्यामध्ये लोकमत बाहेर सामना सर्व टीव्हीला दाखवावी, कारण आपण हा मंडप बघू शकता. इकडे कॅमेरा मारा, या कॅमेराकडे बघू शकताय.
हो, आम्ही बाकी सर्व गोष्टी दाखवणार.
मित्र परिवार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. इथं सकाळी आमचा 2 तास चहा पाण्याचा कार्यक्रम होता.
इकडे या.
सर्वांना आम्ही चहा नाश्ता आमच्याकडं फुकट असतो. संध्याकाळी जेवण सर्व यात्रेच्या जेवढे येतील तेवढ्या लोकांना जेवण माझ्याकडून मोफत आहे. अशा प्रकारे सर्वांना जेवण आहे इथं. इथं ओळख पाहिजे असं काही नाही.
बरोबर.
कोणी जरी मत्स्य क्षेत्राला आला तरी त्याला चहा नाश्ता आणि जेवण संध्याकाळी इथं करमणुकीचा ऑर्केस्ट्रा आहे.
हा पण एक विक्रमी बैल आपण इथं यात्रेत दाखल केलाय.
हो,
शेतकऱ्यांना किंवा ग्राहकांना तुम्ही सांगू शकाल याची बिल किंमत काय लावलंय का, किती परत सोडाल काय?
त्याची किंमत आम्ही सांगताना त्याची किंमत 5 लाख रुपये आहे आणि ज्या टायमाला व्यवहारला बसू त्या टायमाला कमी सरस होईल. परंतु त्या बैलाला सुद्धा फोनवरून फोन येतात, मुंबई, उरण, Kalyan, डोंबिवली. ही बैल घेणारा माणूस फकड्या लागतो. हा फकडे त्याला आता इथं बैल घेतला घेतला 25,000 रुपये नफा भेटत होता.
बरोबर आहे.
तो म्हणला मी नाही, मी आता मी साहेब मी नफ्यावाला आणि पैसेवाला माणूस नाही. मला खूप अभिमान वाटला. म्हणजे फोन आला, तुम्ही 2 लाख 2,51,000 घेतलाय, मी त्याला 25,000 रुपये वाढवतो. कोण आहे तो माणूस? म्हणला तो माणूस तो इथं तो 5 लाख दिले तरी देणार नाही.
खरंच तुमच्यासारख्या लोकांनी घेणाऱ्या आणि देणाऱ्यांच्यामुळेच आज Mhasa yatra टिकून आहे. हेच आपल्या सर्व शेतकऱ्यांनी आणि ग्राहकांनी, आलेल्या बघ्या लोकांनी पण जाणून घ्यायचं आहे की या अशा लोकांमुळे आपली ही Mhasa yatra टिकून आहे. बाकी बाकी हौशे नवशे गवशे भरपूर येतात, मजा करून निघून जातात, पण सर्वांना आपले भवितव्य ही Mhasa yatra आपल्यालाच टिकवायची आहे.
ते काय मजा नाही ते काय.
तुम्ही नेहमी आमच्या Mhasa यात्रेला येत राहा. तुमच्यामुळेच ही Mhasa yatra टिकून आहे. सर्वांच्या वतीने आपली अगदी मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो. धन्यवाद.
तुमच्या चॅनलचा मी खरं तर आभार मानतो, तुम्ही आमच्या स्थळावर आले आणि खरं तर यूट्यूबच्या माध्यमातून म्हणा, टीव्हीच्या माध्यमातून म्हणा, सर्व टीव्हीला ही बातमी संध्याकाळी येणारच आहे.
नक्की नक्कीच.
जरी बैल आम्ही इथं ऐकलाय, यांनी बैल घेतलाय, हे तर फॅमिली सकट आलेत. माझी फॅमिली तो 5 वाजता येणार आहे.
हो, साहजिक आहे.
पण मी यांना सांगितलं, बाबा मी बैल ऐकला जरी यावर केला तरी बैल मी तुम्हाला मात्र मिरवणूक आले संध्याकाळी 5 वाजता त्यांना बैल त्यांना मी त्यांच्या बिराडावर लावायला जाणार आहेत बैल वाजीत गाजीत.
ओके.
त्याच्यामुळे अशा प्रकारचा हा व्यवहार आमचा झालेला आहे आणि पैसे पूर्ण दिलेले माझ्यानी, पैसे काय 1 रुपया ठेवला नाही.
ओके. नक्की नक्की. जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी.
सर्वांनी लक्ष द्या, हा lande साहेबांचा बैल आहे. मालकांनी आताच घोषित केलेले 5 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. जर कोणाला घ्यायचा असेल तर मालकाशी संपर्क साधा. बारीक ना अगदी नारंगवाल्यांची ना.
काही बोलला रागाला का तुला? अजिबात नाही राग. एक रे नोट. डायरेक्ट नोट.
त्या काय समोर समोर खुल्ले आम हा
सांगित तुला काय ना हात घाला काम नाही. तो कुठला आहे?
वासरू जाटव आपण लांबून कुठून आणणार? कर्नाटक आंध्राला कोण जायला टाइम इथं आपल्या जवळ कुठून मिळून तिथं आणतो आपण.
फोटो काढ.
व्हिडिओ चालू आहे, फोटोचं काय.
व्हिडिओ चालू आहे आपले. बरं तू पण ये. बोल आता. त्यांचं राहून दे बाजूला. लाख फायनल. 30 नाही रे, त्या 30 कावांच्या सांगतो तू. आता टॉनिक पिले जराशी. याचा बोल. घे पुढे. अरे 25 तुला कोण देईल? अजून इतका बी नाही तो पाला लागेल. हा 10,000 रुपये दाना, 10,000 रुपये दाना घालशील तेव्हा तो जरा येईल.
अरे घरी तर नेण्याचे त्याने सोडून द्यायचं आपल्याला. हे आताच ड्रायव्हर आहेत ना,
काय मामा?
आताचा ड्रायव्हर टेम्पल ड्रायव्हर तुमचं, त्यांच्या कलिंगडाचा काफाना तर कोण काय दामाना पहिले. आता पैसे द्यायला लागले तुम्ही.
नमस्कार. Mhasa यात्रेचा पहिला दिवस, सकाळचे 9 साडेनऊ वाजले आहेत आणि Bail bazar तुम्ही पाहिला असेलच, पूर्ण गच्च भरलेला आहे Bail bazar. आणि गेल्या 2-4 वर्षापासून शर्यतीचा माहोल आहे, त्यामुळं जवळजवळ 80-90% ही शर्यतीचीच बैलं बाजारात आलेली आहेत. म्हणजे सगळी आदत दोन दात अशीच बैलं आज आलेली आहेत. आज ही पण दावण आपण पाहू शकता, तुम्ही दावण पाहिली असेल. या दावणीला जवळजवळ 5-6 बैल आहेत, सगळी आदत आहेत आणि शर्तीचे आहेत, शर्तीचे कोंड आहेत सगळे. आणि बाजार पण घेणाऱ्याला पण आणि देणाऱ्याला पण जरा बरा आहे. त्यामुळं सर्व शेतकरी प्रेमींनी आणि शर्यती प्रेमींनी Mhasa यात्रेत आजचा उद्याचा दिवस आहे की 2-3 दिवस तुम्हाला खरेदीसाठी परवणीचे आहेत. आज आपल्याकडं ही घेणारी मंडळी आहेत, त्यांचा या वासराचा व्यवहार चालू आहे.
चला रे किरण.
जमला तर देऊन टाकू व्यवहार. काय आहे तो काका, समोरासमोर करून टाका ना व्यवहार. चांगला आहे ना वासरू, चांगला वासरू आहे ना.
बोललो ना त्यांना, बोललो ना, बोललो भाई, देऊन टाक.
तुमचं काय मत आहे खुल्लेआम सांगा, तुमचं काय किती प्रस वाढला पाहिजे?
मी 20,000 रुपये दिला तर घेतो होता.
पण आता काय माहिती का, हा नाही मग ते 20 ला कसं सोडतील?
जा जा 20 ला घ्या जा.
काय आली बोकडाची किंमत 20,000 रुपये झाली.
बरोबर आहे ना? चला द्या. मालकाला नाही विचारला मी, माझ्या हाती मी बोललो, मालकाला नाही विचारला. अरे ती खुल्ली बात, बरोबर आहे का नाही? अरे बाकराचा जोर, अरे यो लगेच बैलगाडी का ओरील ना ओराचा?
लगेच दुपारा नेऊन, लगेच दुपारा नेऊन
हा बैलगाडी ओरील, मातीची गाडी ओरील, एकऱ्याची जोर बैलगाडीची बोल बात.
लगेच शिकलेला आता बैलगाडा आहे तर कुठं
बैल मारण काही साधन आहे, मग डोंगरावरलं बैल आहेत माझं. तो बा तो खोबरा त्याच्यापासून मोठालं बैल बघ ते आता असेल तर.
जाऊ दे बैलजोबरी नको, चल.
चला जा, चला वीस केलं चला तुम्हाला पाच.
इकडे हे ज्या बैल बाजार जो म्हणताय, हे जे शेत आहे ना, याला म्हणतात गुजरीचा बाजार. ज्यांना अर्जंट बैल विकायची आहेत आणि थोड्या तडजोडीमध्ये बैल विकायचे आहेत, जे येईल त्या किमतीला, म्हणजे थोडक्यात घाईत बैल विकायचे आणि घरी निघून जायचे, त्यांच्यासाठी हा बाजार आहे. तुम्ही बघू शकतात.
तुम्हाला घ्यायचं काका, तो वेल्डिंगवाला घ्या ना. ये ये घ्या जरा का 50-100 रुपये त्या लगेच निघतो. त्या हाताची लाकडाचा कुठं आहे ना, तो फुटतो लगेच. नाही नाही, ते फुटतंय किती काय केलं मशीन.
गाडी तिथं लावले वावलेला त्या घरी. अरे माझी गाडी लाव तिथं, तुझी गाडी घेऊन जा, चावी ठेवले घरी.
हे मेसाच डोकर आहेत ना रे? टोकरच आहेत ना?
काय?
टोकर बांबूच आहेत. पोकळ नाही ना? हा, पोकळ नाही ना?
तुला तुला देत होता हो. सामान. हॅलो बोल.
20 रुपये. घे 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 घे, चला घे, अंदर घे. कशी?
800 रुपये लेखते लहान आहेत म्हणून.
800 मधून लय झालं ना?
अरे बाबा,
800 रुपये लय झालं ना? हा, 600. काय का मग घ्यायला आम्हाला पण परवडतं. ते कापायला नेलं तर 50-100 रुपये तो घेईल.
आता तो गेला, आता मी का कापून देणार? मावशी का कापून देईल का?
नाही नाही, कुठं खर्च आहे ना,
मावशी कापून देईल का कोंबडा?
द्या तिन्ही घेतो ना.
घे ना मग.
600 रुपये.
अरे बाबा, इथे जेवण येळवर भेटत नाही, पाणी रे भेटत नाही.
तुला काय आणून देऊ? जेवायला आणू का बोल? पाणी आणू का? बिसलरीचं बॉक्स आणू अक्का?
नको मला.
बघ, तू देत असली तर आणतो तुला जेवण पण आणतो ना, पाणी पण आणतो. काय का मावशी, हे 1000-1200 रुपयाला असतील मग.
दिला म्या कोंबड्या किती होत्या इथं? पाहिलं असेल ना तुम्ही काल, मग राहिलं का? मग मलाही परवडलं तेव्हा दिलं. मी काय लय नाही आलं, लय नाही घेत, लय नको, लय द्या जाते नाही थोडे नाही.
बरं देऊ का 600-600 रुपये तिघांचं?
800 दे आणि 800 दे. गावठी येते, गावठी कोंबडे. आणि हे आर आर म्हणलं ना, एका पिंजऱ्यातलं कोंबडे ना, आर आर मध्ये जरी असलं ना. हा?
चल. का? हो दादा, तुमच्या त्या ओल्या पद्मनी आणल्या का अजून? नंतर उकालत्यात पण ना मग त्या.
नाही नाही, उकलायला कसं माहिती आहे का, त्याला काय करायला लागतं माहिती आहे का? उकळ पाणी चालला ना मग फाटत नाही.
ते पण थोडी आता आता बघ, मला समजा घ्यायचे इथून खांद्यावर कुठं नेशील ती?
ते आम्ही ऑलरेडी लावूनच आणतो.
ती जर वाळलेली असती तर किती वजन असता? 2 किलो.
हलक्या पण, नाही हलक्या पण, दुसऱ्या पण हलक्या पण.
म्हणजे हलके दादा, कमी का आता? एका हातात उचलत नाही म्हणतो कमी. म्हणजे ओल्याच आहेत ना त्या.
हा, आहेत थोडेफार ओले.
चल.
हे डबल गेटचा मोठा
हा, भाव सांग.
1100ला दोन.
1100 रुपयाला जोडी. हा, जोडी 1100ला जोडी ना? किती घ्यायची? होईल का कमी? किती कमी होईल? येतो माणसं तुला.
या या हो, कमी करून देणार.
जे पाहिजे ते आहे सगळा. मावशी कसं का?
कोणतं घ्यायचं दादा? 450.
450. आणि छोटे छोटे
200.
200 रुपये.
हा, कमी जास्त होत ना. आलं लसणाचं आहे फक्त. हे मसाल्याचं आहे.
हे आलेल्याच आहे,
हा,
फुटणार नाही ना?
फुटणार नाही रे दादा.
100चा.
नाही ना, ते 200च वस्तू आहे दादा.
नाही नाही नाही, असं नको करू. आम्हाला पण राहील, पण अख्खा बाजार एवढा एवढा घेतला, घरी चाललो असं थोडी का?
मी खोटं नाही बोलत दादा. मी तुम्हाला काय बोलले, मला जागेवर तेवढा भाव पडेल त्याचा.
नाही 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 नाही, असू द्या. तो जर सांगण्याचा हे तो आम्हाला माहिती आहे, आम्हाला जागेवर काय पडतो सगळा या ग्रँडरनी त्या.
मग इकडं ऐका तुम्ही, इकडं ऐका. त्याचे 300, त्याचे 150 धरा, 450 होते. बस 50
दीदीला खेळायला, ऋतुवाला खेळायला आपल्या जाता आणि यो ठेचा.
का दिसतोय का?
Mhasa यात्रेमध्ये आपण जिथं उभा आहोत याला म्हणतात मुळ्याचा ठेप. इकडं खाली बघत असाल, खाली Bail bazar आहे सगळा पूर्ण. त्या बाजूला इकडं गोरखगड, इकडं पाठीमागं म्हसाचं आपलं मंदिर. या टेकडीवरून पूर्ण म्हसाचा नजारा दिसतो. रात्री खूपच छान दिसतंय. आज पहिला दिवस आहे, यातून पुढे 2-4 दिवस खूपच गर्दी राहणार आहे. आपल्याला जर यायचं असेल तर याच 2-4 दिवसात येऊन जा, कारण प्रत्येकजण 8-10 दिवस तर काही इथं वस्तीला राहू शकत नाही. तर सर्वांना विनंती आहे, तुम्ही येत्याच 2-4 दिवसात येऊन जा, गेलं तर बरं होईल. दादा कोणाचा आहे? हो काका, कोणाचा आहे?
बाबा यांचं आहे.
बाबा द्यायचे ना? काय सांगायचं? 45 कमीत कमी.
बोला ना, बोला ना.
हं? द्या द्या बाबा, जास्त नको, जास्त घासाघीस नको, थोडाफार बाबा, ईद परत येईल बाबा. नाही नाही सांगा ना आता, गिरायक बोलल्यानंतर गिरायक काय 5 रुपयाला मागेल, गिरायकाला सांगूच नका.
खांडस मारोस खांडस.
नांदगाव खांडस.
अजून काही कमी होईल?
बोला ना.
सरळगाव. अजून किती बाबा खाली तरी पण
मग आपल्या 12 फुटी चालेल ना. आपली आता बैल आहे.
आहे ना, वस्तू पण आहे, पैसे किमती, वस्तू कामाची आहे, आहे तेवढ्या किमतीची. तरी तुम्ही बोला ना,
मग
सांगा ना, बोला बोला. आता काय व्यवहार काय आपण काय फिक्स केला नाही आणि मी पण काय पैसे बरोबर जोडला आणलं नाही.
आणलं घेऊन जा, घेऊन जा, नंतर करून ते काय नाही.
हा, काय अडचण नाही. नाही नाही, आता नाही
दाखला तुमच्या ताब्यात ठेवा असं आहे ना. ते नाही कुठे इथं आलोय.
आले तर
हे बघ, एक इथं उधारीचं काम नाही. इथं हे तर घरी असलं ठीक आहे, इथं नाही.
रोख.
आणि भाकर. अरे कुठे भेटणार असा लोणचा? माझी मम्मीच्या हातात तयार केलेला आंब्याचा, निंबाचा, हिरवी मिरची, लसणा, आवळा, बेल, कटल कटल मामा बघा या इकडं. खिचडी भाकर संगत खायचं बोला इकडं. पका बीश पका भारी. याला चव बघा ना, बघायला काय नाही ते सर्व येते. आमला खिचडी दाल भात संगत खायचं.
सकाळी सकाळी आंबट नाही खात येताना बघ.
रथ वळायला बोला इकडं. बीटचा मुरब्बा, रथ वळायला गाजरचा मुरंबा, काजू.
विश्वेश्वरा काशी विश्वेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय.
हे बाजूलाच बघितलं असं तुम्ही आपलं खांबलिंगेश्वराचं मंदिर. आपण सध्या उभे आहोत Mhasa यात्रेतल्या मिठाई मार्केटमध्ये. तुम्ही मिठाईचे प्रकार पाहिले असतील, खाल्ले असतील, पण मिठाईमध्ये जसे मधुरिमाचे ब्रँड आहेत म्हणजे सिटीमधले, तसा आमचा Murbad चा ब्रँड आहे. तुम्ही पाहू शकाल. इथून तुम्हाला हे सगळे Murbad चे ब्रँड पाहायला मिळतील, म्हणजे गुलाबजाम, हातोली वगैरे वगैरे. तर आपल्याला यायचं असेल तर आपल्या Mhasa यात्रेमध्ये आल्यानंतर मंदिराच्या बिलकुल पाठीमागे मिठाईचं मार्केट भरतं, आपण इथे नक्की या.
हे काय बनवता बा आम्ही बाबा.
खायला आता गरम गरम. मशात आल्यानंतर जर तुम्ही हे न खाता जर तुम्ही घरी गेले तर येऊन फायदा नाही. मशात आल्यानंतर तुम्हाला या वस्तूचा स्वाद घ्यावाच लागेल. एकदम गरम गरम. दादा घ्या. जवळून आला पाहिजे ना. याच्यातला पातळ मोठा असा डाक डाक वाजला, असा डाक डाक आपल्या रसवंतीला चरख्याला असतो नाही का तो,
नाही एवढेच आहेत.
तो किती दिवस चालेल?
काय कवर चलन त्याला काय झालं, आवाज आला म्हणजे संपला विषय. चांगले बांधले काय आदळले नाही वाजतानी म्हणजे ते फुटत नाही. कोणचा असलं तर आदळल्यावर खराबच वाटतं त्याला. मोकळाचा.